Hi friends, welcome back to my channel. तर आज होता संडे आणि आज खूप स्पेशल डे आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे खूप छान असं बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, असंच तुमचं प्रेम राहू द्या. तर विषय काय होता की संडे होता आणि तुम्हाला मी बोलली होती की मला पिंपरी चिंचवडला जायचं आहे शॉपिंगला. तर विषय काय झाला की हे मला मार्केटमध्ये तर घेऊन गेले नाही, हे मला म्हटले की मार्केटमध्ये खूप अशी गर्दी राहणार आहे म्हणून मी तुला डीमार्टमध्ये घेऊन जातो पिंपरी चिंचवडच्या. त्याच्यानंतर ही जी लिपस लिपस्टिक आहे याचा जो शेड आहे ना तो पर्सनली मला खूप आवडतो. डार्क नाही आणि पटकन असं झटकन कुठे पण गेलं का पटकन लावता येते, डार्क पण नाही. आणि सिंदूर मला पर्सनली खूप आवडतो. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सिंदूर पाहिला असेल. जर मी सकाळी कामात असेल तर विसरते, बाकी मला कुठंही असं जायचं असेल तर मग मी सिंदूर तर नक्कीच लावते. आणि माझ्या खूप बारीक अशी टिकली असते, तर ह्या डबीमध्ये पर्पल कलरची टिकलीच न होती, मी रंगीबेरंगी टिकल्या लावते. पर्सनली जेव्हा कुर्ती वेअर करते ना त्यावेळेस मला त्याची मॅचिंग कुर्ती म्हणजे टिकली लावायला आवडते. त्याच्यानंतर मग मी केसांना ड्रायर मारलं. आणि विषय काय, आता थंडी खूप आहे, माझे केस लाँग आहे आणि सकाळी लेट झाल्यामुळे मला उन्हात बसायला एवढा वेळ नव्हता, म्हणून मग मी पटकन हेअर ड्रायर मारलं. आणि पर्सनली माझ्या केसांविषयी खूप अशा कमेंट येतात आणि खूप मला विचारता की तुझ्या केसांना तू काय लावते, तर त्याच्यासाठी मी स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आहे की माझ्या केसांची केअर मी कशी करते म्हणून. तर माझे केसांना विषय काय आहे की सगळेजण म्हणतात की तू स्ट्रेट करते का, म्हणजे तू स्ट्रेटनिंग केलेली आहेत का. तर पर्सनली मी सांगू, माझ्या केसांना मी काहीही केलेलं नाही, त्याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवेल. जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी माझ्या केसांना का लावते, माझ्या केसांची केअर कशी करते म्हणून, तर नक्की तुम्हाला मी सांगेल. तर अशा प्रकारे मी माझे हेअर वॉश केलेले होते, माझे केस, माझा लुक कसा दिसतो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त अशा प्रकारे मी सिम्पल लुक, मला जास्त म्हणजे तुम्हाला सांगू का, मला जास्त रेडी व्हायला आवडत नाही. आणि मी माझ्या चेहऱ्याला फक्त लिपस्टिक आणि काजळ आणि एक एक टिकली बस, याच्याऐवजी मी मेकअपसुद्धा केलेला नाही, मी काहीच लावत नाही. त्याच्यानंतर मग सगळं मी आवरलं घरातलं आणि पटकन आम्ही निघालो, कारण की विषय काय झाला होता, आवरत आवरत वेळ झाली आणि साडेबारा एकला तर आम्ही घरातून बाहेर निघालो. आणि मग दक्षू बघा किती खुश होता. आणि विषय काय झाला, हे मला म्हणता आता माझ्या गाडीमध्ये पेट्रोल नाही. हे माणसांचे प्रॉब्लेमच आहे. माझी अजून चिडचिड झाली, कारण की एकदम लेट झालेलं होतं, कारण की पिंपरी चिंचवडच्या डीमार्टमध्ये खूप गर्दी असते, तिथं फोर व्हीलरची पार्किंगला खूप प्रॉब्लेम होतो. आणि विषय काय आहे, दक्ष आहे लहान म्हणून आम्ही टू व्हीलरवर तर एवढा लांब जाऊ शकत नाही. तर तळेगावपासून तर पिंपरी चिंचवड आम्हाला खूप लाँग पडतं, म्हणून मग हे मला म्हटले, मी यांना म्हटले की टू व्हीलरवर जाऊ म्हणे, आता पार्किंगचा प्रॉब्लेम होईल. तर यांना मग म्हटलं, मग ते म्हटले नाही दक्ष लहान आहे म्हणून मग नको की चल फोर व्हीलरमध्येच जाऊ. मग आम्ही फोर व्हीलरमध्ये जायचे प्लॅन केला. आणि त्याच्यानंतर मला दिसला आपला इंडियन फ्लॅग, जो मी झूम करून व्हिडिओमध्ये म्हणजे दिसेल असं मी ट्राय केलेला आहे, कारण की मी मागे बसलेली होती. दक्ष मला कधीच पुढे बसू देत नाही, मी मागेच बसते कायम, मी त्यांच्याजवळ पुढे कधीच बसलेली नाही.
तर मग मी मागून झूम करून पूर्ण दिसेल असं ट्राय केलं होतं. त्याच्यानंतर मग मी आज खूप खुश होती आणि मी जो शॉपिंग केलेली आहे त्याचा दुसरा व्लॉग मी टाकेल. या व्लॉगमध्ये सगळं मी आणू शकत नाही, म्हणजे सगळं दाखवू शकत नाही. तर विषय काय आहे, त्याच्यानंतर मग इथं ट्राफिक, अजून सिग्नल, मग डीमार्टमध्ये पोचलो पोचलो तर एवढी गर्दी होती, तुम्हाला सांगू दहा मिनटं तर आम्ही फोर व्हीलर घेऊन उभे राहिलो पार्किंगसाठी. मग त्याच्यानंतर फायनली आम्ही मध्ये एंट्री केली आणि मग खूप छान असं आलेले आहेत वस्तू डीमार्टमध्ये आणि रिजनेबल आहेत. तर हे फाईव्ह हंड्रेडचं होतं, क्वालिटी पण छान असते आणि बॉर्न बेबी आहेत आणि हे फ्रूट्स ठेवायचं होतं आणि हे लहान लहान मुलांसाठी खूप छान अशा वस्तू आहेत. जे बॉर्न बेबी आहेत, औषधं वगैरे ठेवायसाठी त्यांना हे बॉक्स खूप इम्पॉर्टंट आहेत. दक्ष आता मोठ्या झालेला आहे म्हणून एवढं काही मी हे करत नाही, पण जे व्हिडिओ बघत असतील ज्यांना घ्यायचा असेल तर पिंपरी चिंचवडच्या डीमार्टला तुम्ही नक्की व्हिजिट द्या. खूप छान असं वस्तू आलेल्या आहेत आणि क्वालिटी पण खूप छान आहे. जवळचं डीमार्ट आहे, आमच्या इथं आहे डीमार्ट, पण त्याच्यामध्ये एवढे क्वालिटी नाही, म्हणजे खूप कमी वस्तू आहे. जे पिंपरी चिंचवडचं डीमार्ट आहे ते खूप मोठं पण आहे आणि तिथं खूप व्हेरायटी तुम्हाला बघायला दिस भेटतात. तर असे खूप नवीन नवीन डबे होते जे आपल्याला ज्वेलरी वगैरे ठेवायसाठी आणि लेडीजसाठी पण म्हणजे आपल्याला डेली यूजच्या ज्या वस्तू आहेत, मेकअप वगैरे असं सगळं ठेवायसाठी आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर मग इथं मी बघत होते बेडशीट आणि तुम्हाला सांगू जेव्हा मी दिवाळीच्या वेळेस माझ्या नं तीन नंदा आहेत ना, मग मी तिघांना तीन बेडशीटं घेतलेले होते, ते मला फाईव्ह हंड्रेडला भेटले होते, हे सिक्स हंड्रेडला होते. पण मी यांना म्हटलं की हे मला म्हटलं की नाही बघ इथं महाग आहे, म्हटलं नाही याची क्वालिटी थोडी वेगळी आहे. त्याच्यानंतर मग वस्तू आम्ही घेतल्या आहेत त्या मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते. मग इथं विषय आला बिलिंगचा, बिलिंगच्या वेळेस पण खूप लाईन होती. नंतर मग लागली भूक, तर मग आता आम्ही बाहेरचं शक्यतोवर खात नाही, पण तुम्हाला सांगू चार वाजले होते, चार साडेचार वाजले होते. सकाळी मी उपमा केलेला होता, तोच आम्ही खाऊन निघालो आणि तेवढं बरं झालं की उपमा आम्ही पोट भरून खाल्लेला होता. तर चार साडेचार झाले आणि मी खूप विचार करून वस्तू घेते म्हणून खूप वेळ होऊन गेला. थोडे पॉपकॉर्न घेतले, समोसा, कचोरी आणि दक्षूसाठी आईस्क्रीम त्याने खाल्लं. आणि विषय सांगू का, ज्यावेळेस आम्ही बाहेर निघालो ना त्यावेळेस पण खूप गर्दी होती. काय माहिती ह्या डीमार्टमध्ये एवढी का गर्दी असते. तुम्हाला सांगू का, मला जिथं गर्दी असते ना मला खूप तिथं इतकं सफोकेशन होत होतं ना, अक्षरशः व्हिडिओ काढायची सुद्धा इच्छा ना इच्छा नव्हती, एवढी गर्दी होती. मग माझ्यावर जेवढं शक्य झालं त्यांनी तेवढे व्हिडिओ काढले. ही मुलगी पैसे मागायला आली होती पण मी तिला खायला दिलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.